नमस्कार मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक गोष्ट मी क्लिअर करतो, कारण बऱ्याच लोकांची मला फोन येतात, दादा तुम्ही ह्या विषयावरती व्हिडिओ बनवू नका, तुम्ही इथं बोलत जाऊ नका, कारण तुम्ही बोलल्याच्या नंतर एक चेतना भेटते. आणि विशेष म्हणजे हा आपल्या समाजाचा आहे, तो आपल्या समाजाचा आहे, हा समाज इकडं नाराज होतो, तो समाज तिकडं नाराज होतो. तर मला त्या सगळ्यांना सांगायचं आहे, ट्रोलिंगने तर मला फरक पडत नाही, पण एक सगळ्यांना सांगतोय, आत्ता सध्या आपण आपली जात पात बाजूला ठेवा, समाज बाजूला ठेवा, एक माणूस म्हणून त्यांच्या कुटुंबाकडे बघा. जर आपल्या घरात ती परिस्थिती आली असती तर आपण म्हणलं असतो का ते आपल्या जातीचे नाहीत, आपण त्यांच्या जातीचे नाहीत. अरे प्रत्येकाने एक माणूस म्हणून जगायला शिकलं पाहिजे ना. हा, आज संतोष देशमुख सर यांच्या कुटुंबावरती जी वेळ आली ती आपण म्हणतो ना, शत्रूच्या वरती सुद्धा वेळ नाही यायला पाहिजे. आज त्यांच्या कुटुंबाची काही परिस्थिती विचार केला का? विचार करा थोडाफार. आज कुणाचा तरी बाप गमावलाय, आज कुणीतरी भाऊ गमावलाय, आज कुणीतरी नवरा गमावलाय, याची जरा कोणतरी क्यू करा. आज मला एक सांगा, ओबीसीचा आरक्षणाचा मुद्दा असू द्या, ओपनच्या आरक्षणाचा मुद्दा असू द्या, बीडमध्येच का जाळपोळ होते? बीडमध्येच हॉटेल का बंद होत आहेत? बीडमध्येच इष्ट्या का पेटवल्या जातात? बीडमध्येच रस्त्यांवरती टायर का जाळले जात आहेत? हे जे समीकरण चाललंय कुठं? वाल्मिक कराड साहेब कायदा त्यांच्या बाजूने बोलतोय का? तुम्ही रस्त्यावर उतरताय, आंदोलन करताय, उपोषण करताय. संतोष देशमुख सर यांच्या बाजूने रस्त्यावर उतरताय, आंदोलन करताय, नेमकं करायचं काय? आज ते दुकानं मिठाईवाले असतील, सुटोमवाले असतील, ह्या लोकांची दुकानं 4-4 दिवस झालं बंद आहेत. ह्यांनी यांच्या लेकरा बाळांचं करायचं काय? यांनी उपाशी ठेवायचे का? मला एक म्हणायचंय, कायद्याच्या बाजूने राहणार. हा, इकडं टायर जाळायचे, तिकडे टायर जाळायचे. आज संतोष देशमुख सर यांच्या कुटुंबाला न्याय मिळणं गरजेचं आहे. आज कायदा कुठे चाललाय? खरं तर दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हायनंच गरजेचं आहे ना. आज 4-5 दिवस झालं Beed सारख्या शहरात जर अशा घटना घडत असतील, बसवाल्यांचा विनाकारण प्रशासनाचा याच्याशी काही संबंध आहे का? इष्ट्या पेटवायचं काही कारण आहे का? धरायचं की उठकी पेटी टायर जाळ कशासाठी का? तुम्हाला वाटत नाही का संतोष देशमुख सर यांच्या कुटुंबाला न्याय मिळायला पाहिजे? हे प्रकरण सगळ्यांना एक हात जोडून विनंती करतो ना बाबा, ह्याच्यात कोणी बी राजकारण करू नका, कुटुंबाला न्याय मिळवून द्या, हेच तुम्हाला सर्वांना सांगतोय. आज परिस्थिती पहा, आणि जर खरं आहे ना, सत्य आहे ना, सत्याच्या बाजूने राहा, सत्याची साथ द्या. बरंही सत्य पचवायला जड जातं, फक्त सत्याच्या बाजूने साथ द्या. आणि संतोष देशमुख सर यांच्या कुटुंबाला लवकरात लवकर सरकारने, प्रशासनाने न्याय मिळवून द्यायलाच पाहिजे. भले कुणी रस्त्यावर उतरू काही उतरू त्याची न पर्वा करता संतोष देशमुख सर यांच्या कुटुंबाला सरकारने लवकरात लवकर न्याय मिळवून द्यायलाच पाहिजे. तरच खरं प्रशासन मानता येईल, तरच खरं पोलीस सरकार म्हणता येईल. कारण आज त्यांच्या कुटुंबासारखी भयंकर वेळ कुणावरही नाही, हेच मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं. त्यामुळं सर्व बीडकर जनतेला, महाराष्ट्रातील तमाम जनतेला एकच विनंती करतोय, तुम्ही तर संतोष देशमुख सरांच्या पाठीमागं आहात, पण उभे राहा, त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून द्या. सत्य असत्य काय आहे ते लवकरात लवकर जनतेसमोर यायलाच पाहिजे, हे तुम्हाला सर्वांना विनंती करतोय. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पटलं तर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि वाटत असेल ना तर व्हिडिओ आणखीन आणखीन आपल्याला पाहिजे तर कमेंट करत जा, निगेटिव्ह करा, पॉझिटिव्ह करा, पण करत जा, कारण तुम्ही बोलण्याने काय होत नाही. पण ठीक आहे, एक ऊर्जा मिळते की आज संतोष देशमुख सरांच्या बाबतीत आपण व्हिडिओ बनवतोय. बऱ्याच जणांच्या चांगल्या वाईट कमेंट येत आहेत, पण चांगले जे येत आहेत त्याच्यातून ऊर्जाही मिळते, वाईटमधून आपण काय चुकलोय तेही कळतंय. त्यामुळं तुम्ही बोलत राहा. पण मला एक कळकळ वाटते, त्यामुळं आपण व्हिडिओ टाकत असतोय. आणि कळकळ हे प्रत्येकाला असली पाहिजे, तळमळ असली पाहिजे. आज त्या सुटुमवाल्यांची त्यांची दुकानं बंद आहेत ना, त्यांनी त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कशाच्या जीवावर चालवायचा? हा, पोलीस प्रशासनाला सुद्धा सांगतो, ही ढवळलेलं वातावरण एकदम व्यवस्थित करावं अशी विनंती करतो.